KOLHAPUR जिल्ह्यात जीबी सिंड्रोमचा पहिला मृत्यू. पुणे शहरात थैमान घातलेल्या जीबी सिंड्रोममुळे आरोग्य यंत्रणेची तारांबळ उडत असताना KOLHAPUR जिल्ह्यात धक्कादायक बातमी समोर आली आहे. जीबी सिंड्रोम बाधित 60 वर्ष महिलेचा CPRमध्ये मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. आणि दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यात जीबीएसचा हा पहिलाच मृत्यू आहे. तर या महिलेवर गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू होते. मात्र नागरिकांनी गोंधळून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी केलं आहे.
मी डॉक्टर शिशिर मिरगुंडे, छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय KOLHAPUR येथील वैद्यकीय अधीक्षक. तर सध्या पुण्यातील जे गिलेन बारे सिंड्रोमच्या आजारामुळं जे थोडे भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले, त्या अनुषंगानं कोल्हापुरातसुद्धा काही गिलेन बारे सिंड्रोमचे रुग्ण ॲडमिट झालेले आहेत. परंतु दरवर्षी या प्रमाणात हे रुग्ण तर त्या प्रमाणात ॲडमिट होतात तेवढेच झालेले आहेत. आणि सध्या 8 रुग्ण आपल्या इथं उपचार घेत आहेत. त्यातले 3 बालरुग्ण आहेत आणि 5 प्रौढ रुग्ण आहेत आणि सर्वांना योग्य प्रकारचे उपचार चालू आहेत. ज्याच्याप्रमाणे IV immunoglobulin नावाचं एक महागडं औषध आहे, ते आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहे आणि सर्वांना ते मिळते. त्याचबरोबर प्लाझ्माफेरेसिस नावाचा हे एक पर्यायी उपचार आहे, तोही आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि ICU अतिदक्षता विभागातल्या सर्व सोयी आपल्या इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्व रुग्णांना चांगले उपचार मिळत आहेत. काल एक गौराबाई गावडे, राहणार सोनारवाडी, तालुका चंदगड येथील एक वृद्ध स्त्रीचा मृत्यू झालेला आहे. पण अशी घटना क्वचित प्रसंगी होते, काही त्याला विविध कारणं असतात. जनतेने याबाबत भिवून जायचं कारण नाही आहे. बाकीचे सर्व रुग्ण अगदी सुस्थितीत आहेत आणि ते चांगल्या उपचाराला प्रतिसाद देत आहेत. हे माझ्याकडून एक माहिती आणि सर्वांना आव्हान आहे की त्यांनी याबाबत जास्ती भीती मनात बाळगू नये.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.